ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळूमामा म्हात्रे यांची उमेदवारी झाल्यानंतर आज पहिलीच पत्रकार परिषद आहे आणि आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, CPM, काँग्रेसचे आबासारखे प्रमुख पदाधिकारी यांनी यांच्या समेत आज पत्रकार परिषद घेऊन उद्या आमचे उमेदवार बाळूमामा म्हात्रे यांची प्रचार रॅली या ठिकाणी आहे आणि या प्रचार रॅलीच्या माध्यमातून आम्ही मतदारांच्या घराघरापर्यंत पोहोचून आमचा उमेदवार कसा उभा आहे लोकांना सांगण्यासाठी एक चांगला कणखर नेतृत्व, समाजसेवेची भावना असलेले उमेदवार आणि जनतेच्या जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची जाण असलेले उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही बाळ्यामामाच्या प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थाने उद्यापासून करणार आहोत. त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.